अगं तो बिळा बांध ग. तुला तुला आता कसा असतो जरा.
अहो मी बांधित नाही ना भ्या, तुम्ही समजी वडवणी हिंडून येतात आणि आलं की म्हणतात हे कर ते कर अश्विनी, सारखं चालूच असतंय तुमचं.
अगं वडून काम धंदे असतात काही.
काय काम आहे रोज उठलं की वडवणीला?
हे आपले ऊसाचे पैसे बघायला गेलतो कव्हा टाकते ती. हा,
पैसे टाकायला जातात का दुसऱ्याच कामाला काही जातात काय माहित आहे का मला? माझ्या पाठीमागं काय होतंय तर
तुला वाटतंय फिरतोय पण जसं त्याला माहित असते काम. हा, तुला काय?
तिकडं
हा,
कामाचं रोज निमित्त करून इथून निघतात तर रोजच.
ते काय आलं की काम लावतीस असले.
मी लावलंच नाही, तुमच्याच मनानं तुम्हाला वाटलं काम इरबाई केलं नाही मग आता तरी घुलवा बायकोला म्हणून तुम्ही जनावराला ऊस तोडून न्यायला तर
आल्या आल्या तर हाणलंस. हा.
तुम्ही मार खातान का पण माझा?